अग्नी, वायू, पर्जन्यकुंड अशी अप्रतिम रचना आणि ऐतिहासिक वारसा लाभलेले हे एक मंदिर. चौल अलिबागच्या दक्षिणेस 18 किलोमीटरवर असलेले सातवाहनकालीन प्राचीन बंदर. Revdanda समुद्रकिनाऱ्यालगतच चौलचे ग्रामदेवता असणारे हे प्राचीन रामेश्वर मंदिर. श्री क्षेत्र रामेश्वर हे शंकराचे 350 वर्ष पुरातन मंदिर आहे. पहिलं नमन आपण गणपती आणि दत्तगुरूंना करतो. गणपती मंदिराच्या शेजारी प्राचीन आशापुरी मातेच्या मूर्तीचं दर्शन घडतं. मंदिराबाहेरील सुंदर दीपमाळा आपले विशेष लक्ष वेधून घेतात. नंदीसमोरून लाकडी सभामंडपात आपण प्रवेश करतो. मंदिराच्या एका बाजूला गणपतीची मूर्ती आहे. मंदिराच्या सभामंडपात अग्नी, वायू आणि पर्जन्यकुंड आहे. अग्नी व वायुकुंड ही सध्या गाडली गेली आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात पितळी पत्राचे मढवलेली शाळुंका आणि मध्यभागी स्वयंभू शिवलिंग आहे. लाकडी सभागृहाच्या लगतच विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. मंदिराचं मुख्य आकर्षण म्हणजे नंदी मंडपासमोर असणारी ही पुष्करणी. मंदिराच्या एका बाजूस नवग्रहांची स्थापना केलेली दिसते. मंदिराच्या मागील बाजूस हनुमंताचं मंदिर आहे आणि याच मंदिराच्या मागे एक रहस्यमय ऐतिहासिक वास्तू आहे. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार ही वास्तू पांडवांनी एका रात्रीत बांधण्याचा प्रयत्न केला, पण पहाट होताच कोंबडा आरवला आणि वास्तू अर्धवटच राहिली. आणि हीच वास्तू दर्यासागराचा शिवाजी असणारे कान्होजी आंग्रे यांची समाधी आहे असेही म्हटले जाते. तर अशा ह्या अप्रतिम रचना आणि ऐतिहासिक वारसा असलेल्या मंदिराला नक्की भेट द्या.